श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण 28 साईजचे प्रिन्सेस कट ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं हे पाहणार आहोत. तर एक कस्टमर आलं होतं, ते खूपच अंगाने खूपच बारीक आहे, खूप म्हणजे खूपच बारीक आहे. आणि हा जो त्यांचा म्हणजे खांद्याचा जो भाग आहे, हा जो शोल्डरचा भाग आहे तो खूप असा मोठा आहे आणि अंगाने एकदम बारीक आहे. आणि त्या कस्टमर म्हणायला लागले की बऱ्याच ठिकाणी ब्लाऊज टाकून पाहिला आहे, 4-5 ठिकाणी टाकलेला आहे, पण कुठंच ब्लाऊज मला व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे मी तुमच्याकडे टाकलेला आहे. त्यांचे आहेत 4-5 ब्लाऊज, पण ट्रायलसाठी पहिला एक शिवायला सांगितलं आहे. तर आता हे आपण कटिंग दाखवते तुम्हाला मी, ते त्यांना देऊया कस्टमरला. हे ब्लाऊज त्यांना शिवून दिल्यानंतर त्यांचा काय रिप्लाय येतो हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. आणि त्यांची दुसरी जी ब्लाऊज आहेत साडीवरील त्याचं तुम्हाला मी कटिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण व्हिडिओ पाहूया. ब्लाऊजची उंची आपल्या 2.75 इंच आहे, तर मार्जिनचा 1 इंच मिसळून आपण 3.75 इंचावर पॉईंट दिलेला आहे. तसेच शोल्डर आपण 5.5 इंच घेतलेला आहे आणि मुंडा शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त म्हणजे 6 इंच घेतलेला आहे, कारण पाठीमागील गळा हा 8 इंचाच्या खाली आहे. तर इथे देखील 5.5 इंच शोल्डर इतकंच माप आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि इथे मुंड्याची लाईन आपण आखून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची छाती 28 इंच आहे, तर 28चा चौथा भाग हा 7 इंच होतो, तर इथे 7 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. तसेच मार्जिनसाठी मी 1.75 इंच घेणार आहे आणि इथे देखील अशी लाईन आखून घ्यायची आहे. तसेच ब्लाऊजची कंबर ही 24 इंच आहे, 24चा चौथा भाग हा 6 इंच होतो, तर 6 इंचावर एक पॉईंट दिला आणि पाठीमागील डाचासाठी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि मार्जिनसाठी जितकं आपण चेस्टमध्ये मार्जिन घेतलेलं आहे तितकंच मार्जिन आपण इथे देखील घेणार आहोत, म्हणजे 1.75 इंच आपण मार्जिनसाठी घेतलेलं आहे. आणि फिटिंगची आणि मार्जिनची लाईन आखून घेतलेली आहे. गळा रुंदी इथे 2 इंच घेतलेली आहे. तर इथे आपण मुंड्याचे माप घेणार आहोत. तर ह्या कोपऱ्यातून मी 1.25 इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. आता आपण हा पाठीचा भाग कट करून घेणार आहोत. तर आता हा भाग असा ह्याच्यावरती ठेवून चोबल घडी करून घ्यायची आणि पहिला आपण बाहीचं कटिंग करून घेऊया, त्याच्यानंतर आपण पुढचा भाग घेणार आहोत. तर हे विदाऊट अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे इथे खालच्या साईडला आपण 1.5 इंच हातशिलाईच्या पट्टीसाठी घेणार आहोत आणि इथे लाईन आखून घ्यायची आहे. ही लाईन आखून घेतली, या लाईनीवरती आपल्याला बाहीचं मार्किंग करायचं आहे. तर बाही आपली 3.5 इंचाची आहे, तर अर्धा इंच मार्जिन सोबत आपण 4 इंच घेणार आहोत आणि इथे 1.5 इंचावर असा पॉईंट द्यायचा आहे. ही लाईन तुम्ही कंटिन्यू करू शकता उंचीची, म्हणजे तुम्हाला मुंडाकुली देणं सोपं पडेल. तर इथून मी 2 इंचावर मुंडाखोली घेणार आहे आणि बाही रुंदी आपली 6.75 इंच आहे. तर बाही रुंदी आपण कशी काढायची असते ह्याच्यावरती बरेच व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर आता इथे अशा पद्धतीने बाहीचा आकार काढून घ्यायचा आहे. तर दंडघेर 4.5 इंच आहे आणि मार्जिनचे 2 इंच. आणि इथे मी असं पुढच्या हा बाहीचा पुढचा भागाचा आकार देखील काढून घेतलेला आहे. आता बाही कट करून घेऊया. तर आता इथे आपण पुढचा भाग कट करून घेणार आहोत. त्यासाठी हा जो पाठीचा भाग आपण कट करून घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. तो अगदी ह्या साईडला बरोबर मी ठेवून घेणार आहे. या पद्धतीने आपण पाठीचा भाग ठेवून घेतलेला आहे. आता ह्याच्या कडेने बरोबर आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता हे आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण कुठं एक्स्ट्रा घ्यायचं, कुठं वाढवायचं हे पाहूया. तर आता खालच्या साईडला मी 0.75 इंच एक्स्ट्रा घेणार आहे. आणि ही लाईन अशी आखून घेतलेली आहे. तर आता इथे गळा रुंदी घेऊया. तर गळा रुंदी आपली 2 इंच आहे आणि तर 7मध्ये 1.5 इंच मिसळल्यानंतर आपलं 8.5 इंच आलं.
पुढील गळा आपला 5.5 इंच तर मार्जिनसोबत मी 6.5 पॉईंट
तर 8.5 इंचावर आपण 6.5 इंच देणार आहे. गळा रुंदी इथे 2.25 इंच घेतलेली आहे. गळ्याचा असा गोलाकार घ्यायचा आहे. तर इथे मुंड्याचे देखील माप टाकून घेऊया आपण. तर मुंड्याचे माप आपण घेतलेले आहेत. इथून आपण 0.75 इंचावर पॉईंट देणार आहोत आणि हा आकार आपण मुंड्याचा अशा पद्धतीने थोडासा ह्या लाईनीच्या बाहेरून अगदी थोडासा किंचित एक सूतपेक्षा देखील कमी थोडासा बाहेरून आपण घेतलेला आहे.
आता आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे.
आपल्या ब्लाऊजची जितकी छाती आहे त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर ब्लाऊजची छाती आपल्या 28 इंच आहे, तर 28चा चौथा भाग 7 इंच होतो. त्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी 1.5 इंच मिसळायचं आहे. तर आता आपण आडवा डास घेणार आहोत. तर आडवा डास जितकी छाती आहे तितका म्हणजेच 28 इंच असेल तर 2 आणि 8च्या मध्ये पॉईंट दिला तर 2.8 इंच होतो. तर 2.8 इंच इतका आपण आडवा डास घेतलेला आहे. तसेच जिथे आपण टक्स पॉईंट दिलेला आहे तिथे एक आडवा डास घ्यायचा आहे. तो म्हणजे जितका आपण खालच्या साईडला घेतलेला आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त, म्हणजे खालच्या साईडला आपण 2.8 इंच घेतलेला आहे तर वरच्या साईडला आपण एक सूत कमी 3.25 इंच घेणार आहोत. आणि ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. इथून आपण हे एक्स्ट्राचा जो डाचाचा अंतर आहे ते 2 इंच घेतलेलं आहे आणि वरच्या साईडला देखील 2 इंच घेतलेला आहे. आणि आता इथून असं आपण आकार काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता हा आकार अगदी असा व्यवस्थित काढून घ्या आणि इथून असा हा आकार मुंड्यामध्ये जॉईंट करायचा आहे. तर आता इथे कमरेच्या साईडला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. जे आपण डाचासाठी घेतलं होतं ते 1.5 इंच इकडं बाहेरच्या साईडला एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि वरच्या साईडला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि ही तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर इथून अशी डाचापर्यंत तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे आणि आता आपण हा पुढचा भाग कट करून घेणार आहोत. आता ब्लाऊजचा पुढचा भाग कट करून झालेला आहे. आता आपण पाठीच्या भागावरती गळ्याचं माप घेऊया. तर पाठीमागील गळा आपला 9 इंच आहे, तर मार्जिनसोबत आपण 9.5 इंच घेणार आहोत. तर हा चौकोनी बॉक्स तयार करून घेतला, त्यामध्ये आपल्याला गळ्याचा गोल असा आकार काढून घ्यायचा आहे. मी थोडा बाहेरून अशा पद्धतीने आकार काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने 28 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला प्लीज कमेंट करून सांगा. तसेच माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.